नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत माझे बाबा या विषयावर अतिशय सुंदर मराठी चारोळ्या. बाबा न बोलता प्रेम करतो, न सांगता आधार देतो. न बोलता प्रेम करतो, न सांगता आधार देतो. न थकता कष्ट करतो, तो फक्त बाप असतो. न थकता कष्ट करतो, तो फक्त बाप असतो. खिसा रिकामा असला तरी नाही कधी म्हणाले नाही. खिसा रिकामा असला तरी नाही कधी म्हणाले नाही. माझ्या बाबापेक्षा श्रीमंत मी कुणी पाहिला नाही. माझ्या बाबांपेक्षा श्रीमंत मी कुणी पाहिला नाही. आपल्या कष्टाची शिदोरी तो हसत हसत आपल्या मुलांवर कुर्बान करतो. आपल्या कष्टाची शिदोरी तो हसत हसत आपल्या मुलांवर कुर्बान करतो. अरे तो बापच असतो जो आपल्यासाठी दुःखामध्ये सुद्धा हसत असतो. अरे तो बापच असतो जो आपल्यासाठी दुःखामध्ये सुद्धा हसत असतो. डोळ्यात न दाखविता जो आभाळा इतकं प्रेम करतो. डोळ्यात न दाखविता जो आभाळा इतकं प्रेम करतो, त्याला वडील नावाचा राजा माणूस म्हणतात. त्याला वडील नावाचा राजा माणूस म्हणतात. धन्यवाद. अशाच प्रकारची नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.